नमस्कार मित्रांनो, दोनच दिवसापूर्वी पुण्यातील पर्वती संस्थान देवदेवेश्वर संस्थान या ठिकाणी भेट देण्याचा योग आला. या ठिकाणी श्रीमंत थोरले नानासाहेब पेशवे यांचा अर्धपुतळा तर श्रीमंत बाजीराव पेशवे यांचा घोड्यावर असलेला पुतळा अतिशय सुंदर उभारण्यात आला आहे. तसेच या ठिकाणी एक बोर्डसुद्धा लावण्यात आलेला आहे, ज्याच्यावरती 1761च्या पानिपत युद्धात वीरगती प्राप्त झालेल्या योद्ध्यांचे स्मारक उभारले जाणार आहे असं लिहिलेलं आहे. तसेच यातील काही योद्ध्यांची नावंसुद्धा लिहिण्यात आलेली आहे. आपण जरूर भेट द्या. तसेच आणखीन काही योद्ध्यांची नावं कुणाला माहिती असतील तर त्या नावासंबंधी येथील कार्यालयात संपर्क साधण्याचे सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. अतिशय सुंदर आणि आपल्या वीरांची माहिती देणारं हे स्मारक आहे. धन्यवाद. नमस्कार.